नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
आपल्याला जितकं अन्न हवं आहे तितकंच वाढून घ्या. अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, तरी अन्न अजिबात ताटामध्ये टाकू नका. किती वेळा सांगालोय, कळकळीनं सांगालोय की अन्नाची नासाडी करू नका. आपल्यासोबत लहान मुलांना जितकं अन्न हवं आहे तितकंच वाढून घ्या. अन्नाची नासाडी करू नका. इथं ज्या भक्तांना देणगी द्यायची असेल तर महाप्रसादाचे तर आमचे स्वयंसेवक आहेत. इथं लाडूची विक्री, तिरुपतीचे खास असे स्पेशल 20 रुपयाचे लाडू इथं आमच्या काउंटरवर उपलब्ध आहे. त्या भक्तांना हे लाडू जर प्रसादासाठी हवे असेल तर अवश्य विकत.
श्री क्षेत्र दक्षिण काशी कपिलेश्वर मंदिरमध्ये साधारण आतापर्यंत एक 35,000 लोकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. बेळगावमधील असं एकमेव मंदिर आहे ज्या मंदिराचा 3 ठिकाणी प्रसाद होतो आहे. APMC market, तसेच होलसेल भाजी मार्केट आणि या ब्रिजच्या खाली जे शिधा देण्यासाठी APMC market आणि रविवार पेठमधील व्यापारी वर्ग आहे त्यांचा देखील आम्ही या चॅनलच्या माध्यमातून आम्ही शतशः आभारी आहोत.
त्या भक्तांना तिरुपतीचे स्पेशल स्पेशल तुपाचे लाडू इथं खास विक्रीसाठी उपलब्ध आहे. त्या भक्तांना हे लाडू जर हवे असतील तर त्यांनी अवश्य घ्यायचे आहे. खास तिरुपतीचे स्पेशल लाडू इथं विक्रीसाठी उपलब्ध आहे. महाशिवरात्रीनिमित्त त्या भक्तांना हे लाडू जर हवे असतील तर त्यांनी अवश्य घ्यायचे आहे. विशेष दक्षिण काशी कपिलेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं 29व्या महाप्रसादाचं सुरुवात झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी जेवण केलेलं आहे त्यांनी स्वतःची ताटं स्वतः धुवायची आहे. अजिबात गडबड गोंधळ न करता सर्वांनी हा प्रसाद घेतल्यानंतर स्वतःची ताटं स्वतः धुवायची आहे. अन्नाची नासाडी करू नका. आपल्याला जितकं अन्न हवं आहे तितकंच वाढू द्या.
ज्यांनी ज्यांनी प्रसाद घेतलेला आहे, अशा शिवभक्तांनी ताट इथं न ठेवता स्वतःची ताटं स्वतः धुवायची आहे. अन्नाची नासाडी करू नका. जितकं आतापर्यंत 40 ते 45 हजार लोकांनी हा महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे.
इकडे या, साईडला थांबा. इकडून, इकडून या, इकडून या. भात पाहिजे तर लाईनीच्या.
हा, कल्याण, हा, हा.